एका मोठ्या शहरात अर्जुन नावाचा मुलगा राहत होता. तो खूप स्मार्ट होता, पण अभ्यासात त्याला अजिबात रस नव्हता. कॉलेजमध्ये गेला की तो मित्रांसोबत कॅन्टीनमध्ये टाइमपास, मोबाईलवर रील्स आणि गेम खेळण्यात वेळ घालवायचा. प्राध्यापक वारंवार समजवायचे, "बेटा, ज्ञान म्हणजे तुझं खरं शस्त्र आहे. आज शिकशील ते उद्या आयुष्यभर उपयोगी पडेल." पण अर्जुनच्या कानावर काहीच जात नसे. त्याला वाटायचं, "अरे, डिग्री घेऊन काय फायदा? पप्पांची बिझनेस कंपनी आहे, तिथेच मी बसणार आहे." काळ गेला. कॉलेज संपल्यानंतर अर्जुन वडिलांच्या बिझनेसची जबाबदारी घ्यायला सुरुवात केली. पण त्याला digital marketing, e commerce, finance management याबद्दल काहीच माहिती नव्हती. त्यामुळे बिझनेस हळूहळू तोट्यात जाऊ लागला. दरम्यान त्याचा जुना वर्गमित्र समीर, जो नेहमी अभ्यासात लक्ष द्यायचा, त्याने MBA केलं होतं. टेक्नॉलॉजी आणि बिझनेस मॅनेजमेंट शिकलं होतं. त्याने स्वतःचा स्टार्टअप सुरू केला आणि काही महिन्यातच गुंतवणूकदारांकडून फंडिंग मिळवलं. त्याचा बिझनेस फुलत गेला आणि लोक त्याचं कौतुक करू लागले. एक दिवस अर्जुन खिन्न होऊन समीरकडे गेला आणि म्हणाला, "मित्रा, तुझा बिझनेस इतका भरभराटीला आहे आणि माझा मात्र डुबतो आहे. याचं कारण काय?" समीरने हसून उत्तर दिलं, "कारण मी शिकलो. शिक्षण म्हणजे फक्त कॉलेजची डिग्री नव्हे. शिक्षण म्हणजे नवीन स्किल शिकवणं, बदलत्या काळाला समजून घेणं आणि योग्य पद्धतीने काम करणं. मी जे शिकलो त्याचा उपयोग मला बिझनेसमध्ये केला आणि तू अभ्यास टाळलास, म्हणून तुला आज अडचणी येत आहेत." त्या दिवशी अर्जुनच्या डोळ्यात पाणी आलं. त्याला उमगलं की शिक्षण आणि स्किलशिवाय यश शक्य नाही. त्याने पुन्हा शिकायचं ठरवलं. ऑनलाईन कोर्सेस केले, digital marketing, finance, business management. काही वर्षांनी त्याचाही बिझनेस परत उभा राहिला. गावकऱ्यांसारखं आता त्याने तरुणांना सांगायला सुरुवात केली, पैसा गमावला तरी परत मिळवता येतो, पण शिक्षण आणि स्किल गमावले तर आयुष्य मागे राहतं. म्हणून शिक्षण कधीही सोडू नका.